सिंधू तीरावर आपले विचार व्यक्त करीत आहेत.
नमस्कार. मंचावरील सर्व मान्यवर आणि इथे जमलेल्या मराठी प्रेमी रसिकजनांना माझा सप्रेम नमस्कार. आज गोवा मराठी अकादमीचा आठवा वर्धापन दिन सोहळा आपण साजरा करत आहोत. त्यानिमित्त मराठी अकादमीला माझ्या अनंत अनंत शुभेच्छा. अमृतातेही पैजा जिंके अशा आपल्या मातृभाषेचे, मराठीचे बीजारोपण, तिची चांगल्या प्रकारे रुजवण, तिचं संगोपन, संवर्धन आणि संरक्षण करण्यासाठी अनेक मार्गांनी झटणाऱ्या, अनेक नवनवीन कल्पक योजना आखणाऱ्या आणि राबविणाऱ्या मराठी अकादमीला माझे शतशः प्रणाम. मराठी भाषा, मराठी अस्मिता, मराठी साहित्य, मराठी संस्कृती आणि मराठीपण सर्वार्थाने जपण्यासाठी, टिकविण्यासाठी निरंतर प्रयत्नशील असणाऱ्या अध्यक्ष श्रीयुत अनिल सामंतांपासून तो अनेक कार्यकर्ते, आजचे सर्व पुरस्कारप्राप्त लेखक लेखिका आणि अनेक धडपडणाऱ्या व्यक्ती या सर्वांना गोवा मराठी अकादमीच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मानाचा मुजरा, शुभेच्छा आणि हार्दिक अभिनंदन. अकादमीचे अध्यक्ष अनिल सामंत यांनी आजच्या या शुभदिनी गौरव सोहळ्यासाठी मला आमंत्रित केलं, याबद्दल मी त्यांची आजन्म ऋणी राहीन. खरं तर सप्तसिंधूतल्या एखाद्या बिंदू एवढंही माझं काम नाही. वयाच्या ज्येष्ठत्वाच्या निकषावर ही निवड झाली असावी याची मला जाणीव आहे. ज्येष्ठांना पिकलं पान असं संबोधलं जातं जात असलं तरी साहित्याच्या संगतीत मात्र अवघे पाऊणशे वयमान असेच वाटण्याचा माझा अनुभव आहे. बहुजीवलग गमते चित्ता अशी सावरकरांची एक ओळ आहे मातृभूमीबद्दल. तीच आपल्या मातृभाषेबद्दलही मी सातत्याने लिहित राहिल्यानं माझा ऋतू मात्र सदैव हिरवा राहिला आहे. साहित्यात ही फार मोठी शक्ती आहे. त्यामुळं त्याचं वाचन, लेखन, पठण, मनन, चिंतन यांचा घेतला वसा कधीच टाकू नये. आज आमच्या श्री परेशभाईंचाही सत्कार होत आहे. तो आता ललिताने स्वीकारलेला आहे, पण आता त्यांच्याबद्दल जे मी लिहून आणले ते मी वाचते, कारण आयत्या वेळी मला नाही बोलता येत. <laughs> राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केलेल्या आणि गोव्याच्या नावाचे पडघम महाराष्ट्रच नव्हे तर दिल्लीपर्यंत दुमदुमविणाऱ्या श्रेष्ठ लोकप्रिय रंगकर्मीचा गौरव ही आम्हा वास्कोकरांसाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. त्यांच्या बरोबरीने बसताना, म्हणजे ते आता आज आले नाहीत, पण त्यांचं नाव पत्रिकेत होतं तेव्हा मला थोडा संकोच वाटत होता. पण परेशभाई आणि ललिता या साहित्य जाणकार, वाङ्मयप्रेमी, गुणग्राही आदर्श जोडीनं साहित्य आणि कलेच्या क्षेत्रात सुरुवातीला मला जे प्रोत्साहन दिलं त्याचं सुफलित त्यांच्या समवेत अनुभवताना अतिशय आनंदही होत आहे. त्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि आभार. सध्याचे हे दिवस आपल्याला जीवन आणि सुसंस्कार देणाऱ्या पूर्वजांबद्दल, पितरांबद्दल आणि पूर्वसुरींबद्दल आदर, श्रद्धा आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचे आहेत असे आपली संस्कृती सांगते. आपल्या पाठीवर मायेचा, कौतुकाचा हात ठेवून शुभाशीर्वाद देणाऱ्या सत्यसुंदराची आणि उत्तम उदात्त महन्मधुराची आस आणि कास देणाऱ्या सर्वांबद्दल या निमित्ताने कृतज्ञता व्यक्त करते आणि माझ्या जगण्याचा सोहळा करणारे भाग्यक्षण मला मराठी अकादमीने दिल्याबद्दल मी त्यांचे मनःपूर्वक आभार मानते आणि आपली रजा घेते. धन्यवाद.
किती प्रांजळ मनोगत आहे मीनाताईंचं. धन्यवाद मीनाताई. तर श्रोतेजन हो, ज्या क्षणाची तुम्हीच नाही मी पण आतुरतेनं वाट.